नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, देव आज तुम्हाला काहीतरी सांगू इच्छित आहे. माझ्या बाळा, मला आज तुझ्याशी बोलायचे आहे, कारण मी पाहतो आहे की तू सध्या खूप दुःखी आहेस. माझे हे बोलणे तू शेवटपर्यंत ऐक. आज तुझ्या दुःखाचा शेवटचा दिवस असेल. तू हा संदेश चुकूनही दुर्लक्ष करू नकोस, कारण या संदेशामध्ये तुझे दुःख संपवून टाकण्याची अमाप शक्ती आहे आणि ती शक्ती फक्त तुझ्यासाठी आहे. तो आशीर्वाद तुला मिळेल, फक्त तू स्वीकारण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. बाळा, मला माहीत आहे तुझ्या मनात लाखो प्रश्न आहेत. तू तुझ्या प्रश्नाचे उत्तर शोधत आहेस. हे सर्व किती दिवस चालणार आहे असे तुला वाटत आहे. तुझी दुःख यात्रा संपूर्ण सुखाची यात्रा सुरू होईल. ती कधी होणार आहे ते तुझ्या मनात येणारे प्रश्न आज तुला नक्कीच उत्तर देतील आणि तुझ्या मनात असणारा वाईट पसारा दूर होईल. तुझ्या मनासारखे होत नाही म्हणून तू माझ्यावरचा विश्वास कमी केला आहेस, पण माझ्या बाळा, विश्वास ठेव, कारण माझ्यावरचा विश्वासच तुला सर्व काही देऊ शकतो आणि जीवन जगण्यासाठी विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. जर तो संपला तर जगण्याचा सहारा आणि मोठा आधार संपून जातो. त्यामुळे त्याची कस तू कधीही सोडू नकोस आणि माझ्यावर असणारे प्रेम कधीही कमी होऊ देऊ नको. तुमचाही मग स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय स्वामी आई, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद झालेली नशिबाची दारेसुद्धा आज उघडली जातील, ज्यातून तुमच्यासाठी सुख घेऊन येणारी नदी तुमच्यापर्यंत येईल. त्यामध्ये तुमचे दुःख वाहून जाईल आणि फक्त सुख तुमच्यासोबत येतील. माझ्या बाळा, स्वतःला दुःखी करणे तू बंद कर, कारण मी पाहतो आहे तू सतत स्वतःला मनाला दुःख ठेवत आहेस. स्वतःच्या मनामध्ये शंका उत्पन्न करत आहेस की माझ्यासोबतच असे का होत आहे, मी कसं आहे, मी कोणतं पाप केलं आहे ज्याचे फळ मला मिळत आहे, माझ्यासोबत देव का मला साथ देत नाही, देव माझी परीक्षा सतत का घेतो, किंवा माझ्या आयुष्यात सुख होईल, या दुःखाच्या चक्रातून मला कधी मुक्ती मिळेल, मी माझ्या आयुष्यात कधीही कोणाचे नुकसान करू इच्छित नाही आणि मी नेहमी लोकांचे भले करतो, मग माझ्याच बाबतीत असे वाईट प्रसंग आणि वाईट दिवस का येतात, मला याचे उत्तर कधी मिळेल? तर बाळा, घाबरू नकोस, तो दिवस आला आहे, कारण तुझ्या आयुष्यात आता आनंद असेल. आणि असे किती प्रश्न तुझ्या मनात निर्माण होत असतील कुणास ठाऊक, पण आज मी तुम्हाला या सर्व प्रश्नाचे उत्तर देत आहे. ते आता तू लक्षपूर्वक ऐक आणि त्याचा अनुभव घे आणि आत्मसात कर की तुझे दिवस नक्कीच बदलतील. सुख तुझ्या समोर उभे आहे, कारण तुझी आई तुझ्याशी बोलत आहे.
तर माझ्या बाळा, आनंदी हो, कारण मी तुला हेच सांगण्यासाठी आलो आहे की तुमची चांगली वेळ येणार आहे. आता तुम्ही त्या चांगल्या वेळेचा उपयोग करून तुमचे जीवन सुधारण्यासाठी, तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कराल, कारण मी तुमच्या सोबत आहे. तुम्हाला जेव्हा अडचण असेल तेव्हा मी तुमच्या पाठीवर हात ठेवेन, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळे दूर करेल आणि तुमच्या आयुष्यात सर्व काही आनंदी आनंद होणार आहे. त्याचे तुम्ही पात्र आहात आणि भागीदार आहात. तू माझ्याकडे केलेली प्रार्थना आता पूर्ण करण्याची वेळ आहे. तुम्हाला सर्व काही गोष्टी अगदी सहज मिळतील, कारण तुम्ही तितका संयम बाळगला आहे. तुमच्या संयमाचे फळ तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही तुमच्या कठोर परिश्रमाने धारण केलेले ध्येय साध्य होतील. मग धीर धरा, तुझी ती इच्छा पूर्ण होणार आहे. माझ्या मुला, आता श्वास मोठा घे. मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो. जास्त नाही, तुम्ही लवकर तुमचे ध्येय गाठू शकता. असे होऊ शकते की तुम्ही तुमच्या ध्येयाकडे पोहोचेपर्यंत तुम्हाला अधिक अडथळ्याचा सामना करावा लागू शकतो आणि वाटू शकते तुम्हाला की तुम्ही तुमचे ध्येय गाठू शकणार नाही. तुम्ही तुमच्या ध्येयापासून खूप लांब आहात आणि तुम्हाला देव साथ करणार नाही. हे विचार तुमच्या डोक्यात नक्कीच येतील, पण ते विचार तुम्ही काढून टाका. असे विचार करण्यासाठी तुम्ही माघारी या, पण तो मार्ग बदला आणि विचार बदला, कारण तुमच्यासाठी त्या गोष्टी सर्व काही मी तयार करत आहे. तुम्ही माझे बाळ आहात. कदाचित ती तुमच्या परीक्षेची वेळ असू शकते आणि त्यावेळेस तुमचा एक अयोग्य निर्णय तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर नेऊ शकतो. म्हणून विश्वास पक्का करा. मी तुमच्यासाठी आहे, तुम्ही माझ्यासाठी आहात. माझ्या बाळांनो, माझा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर सर्व काही मिळेल. फक्त थोडा धीर धरा. तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. फक्त असे विचार करा की स्वामी माझ्या सोबत आहेत आणि ते माझं सर्व काही चांगलं करणार आहेत. जे होईल ते चांगल्यासाठीच होणार आहे. मी येथे तुला आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. तुझ्यासाठी, तुझ्या परिवारासाठी, तुझ्या सुखासाठी, तुझ्या भविष्यासाठी. बाळा, मी माझे घर सोडून तुझ्यासोबत आलो आहे, कारण तू माझ्यावर खूप प्रेम करतोस हे मला माहिती आहे. मग तुमचेही स्वामींवर असेच प्रेम असेल तर स्वामी मला तुम्ही अशीच साथ द्या आणि असेच मार्गदर्शन करत राहा अशी कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भाग्यवान ठराल. स्वामी म्हणतात की तुमचा त्रास मनशांतीमध्ये बदलेल आणि तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला उत्तम आरोग्य, उज्ज्वल भविष्यासाठी आशीर्वाद देत आहेत. तुमचा परिवार आणि तुम्ही प्रत्येक रोग आणि संकटापासून दूर राहाल, हाच आमचा आशीर्वाद आहे. हा शेवट तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, कारण तुम्ही स्वामींच्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवता आणि स्वामी ज्या मार्गाने जातात तो मार्ग तुम्ही स्वीकारतात, कारण आता तुमचा स्वामींवर असणारा दृढ विश्वास तुम्हाला स्वामींपर्यंत घेऊन जाण्यासाठी एक मार्ग तयार करतो, जो तुमचे, तुमच्या परिवाराचे आणि तुमच्या भविष्याचे कल्याण करणारा असेल. तुम्ही तुमचा परिवार अगदी आनंदाने आणि प्रेमाने त्या मार्गावरती चालण्यासाठी आणि तो मार्ग पार करण्यासाठी या संदेशामधून जात आहात. हा संदेश तुम्हाला स्वामींच्या चरणापर्यंत घेऊन जाणार आहे, जिथे तुम्हाला स्वामींचे आशीर्वाद भरभरून मिळतील. आणि जेव्हा तुम्ही उद्या सकाळी झोपेतून उठाल तेव्हा सर्वात पहिले तुम्हाला आनंदाची बातमी मिळेल आणि ती बातमी ऐकून तुम्ही अगदी आनंदून जाल, कारण तुम्ही त्या दिवसासाठी खूप दिवसापासून प्रयत्न केलेत आणि स्वामींना खूप प्रार्थनाही केली होती. ती प्रार्थना स्वामींनी आज या संदेशामधून स्वीकार केली आहे. तुमचा विश्वास आहे म्हणूनच तुम्ही स्वामींचा हा संदेश आणि शब्द न शब्द इथपर्यंत ऐकत आलात. मग बाळांनो, मी तुमचा शब्द आणि तुमचं असणारे प्रेम का दूर करेन? कारण तुमच्यावरती मीही प्रेम करतो आणि प्रेम हे असेच अखंड राहो यासाठी तुम्ही स्वामी सेवेपासून कधीही दूर जाऊ नका, कारण हा एकच मार्ग आहे जो तुम्हाला आणि स्वामींना दोघांनाही घट्ट बांधून ठेवतो. कारण एकदा का तुम्ही स्वामी नामात आलात आणि स्वामींचा आधार घेतला तर तुमच्या जीवनातील संकटे स्वामी स्वतः दूर करतील. मग तुमचाही असाच विश्वास असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.